हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील आजी माजी खासदारांनी जनतेला गृहीत धरलं, त्यामुळे या मतदारसंघात परिवर्तन अटळ आहे असा विश्वास सत्यजित पाटील सरुडकर यांनी व्यक्त केला. प्रचार सांगतानिमित्त आज इचलकरंजीत काढण्यात आलेल्या मोटरसायकल रॅलीमध्ये ते बोलत होते. तर महायुतीकडून मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत आज इचलकरंजीत पदयात्रा निघाली. महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील यांच्या प्रचाराची सांगता झाली. त्यासाठी इचलकरंजीतील शहर काँग्रेस कमिटीपासून दुपारी मोटरसायकल रॅली काढण्यात आली. ही रॅली शाहू पुतळा इथं आल्यावर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उमेदवार राजू शेट्टी यांचीही पदयात्रा समोरून आली. त्यामुळं काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. पोलिसांनी मध्यस्थी करत मोटरसायकल रॅलीला मार्ग मोकळा करून दिला. त्यानंतर सत्यजित पाटील सरुडकर यांची रॅली शिवतीर्थ मार्गे बालाजी चौक, थोरात चौक, सांगली नाका मार्गे शहापूर चौकात पोहोचली. तिथं रॅलीचं सभेत रूपांतर झालं. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील आजी माजी खासदारांनी जनतेला गृहीत धरलं, त्यामुळे जनता आता परिवर्तन करून दाखवेल असा दावा सत्यजित पाटील सरुडकर यांनी केला. यावेळी शशांक बावचकर, मदन कारंडे, सागर चाळके, राहुल खंजिरे, उदयसिंग पाटील, प्रताप होगाडे, सयाजी चव्हाण, सुहास जांभळे, संजय कांबळे उपस्थित होते. दुसरीकडे महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या प्रचारासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत आज इचलकरंजीत पदयात्रा काढण्यात आली. शिवतीर्थावर मुख्यमंत्र्यांचं जल्लोषी स्वागत करून पदयात्रेचा शुभारंभ झाला. ही पदयात्रा मलाबादे चौकातून महात्मा गांधी पुतळा चौकात आल्यावर सभेत रूपांतर झालं. नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी धैर्यशील माने यांना खासदार करूया असं सुरेश हाळवणकर यांनी आवाहन केलं. तर इचलकरंजीच्या पाणी प्रश्नात काही मंडळी राजकारण आणतायत, मात्र सुळकूड योजना पूर्ण करण्यासाठी राज्य शासन कटिबद्ध आहे. तसंच यंत्रमागधारकांच्या वीज सवलतीमधील अडचण निश्चित सोडवली जाईल असं धैर्यशील माने यांनी सांगितलं. तर नामदार एकनाथ शिंदे यांनी धैर्यशील माने यांना विजयी करण्याचं आवाहन केलं. यावेळी आमदार प्रकाश आवाडे, शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने, डॉक्टर राहुल आवाडे, अशोक स्वामी, मोसमी आवाडे, विठ्ठल चोपडे यांच्यासह महायुतीतील पदाधिकारी, नागरिक उपस्थित होते.